हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. नवीन डिझाईन आहे आणि बिना अस्तरचं ब्लाऊज आहे, तर खूप सुंदर दिसणार आहे. पूर्ण कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर आता इथे मी नेक तयार करून घेतलेला आहे आणि कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे. आता आपल्याला पॅच तयार करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला लगेचच गळा लावता येईल मग. आणि मधातला सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि मग आपल्या जे ब्लाऊज आहे त्याच्यावर आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. पिनअप करायचं असेल तर पिनअप करू शकता तुम्ही, नाहीतर मग तसंच स्टिच करू शकता. आता इथे मी व्यवस्थित स्टिच करून घेते, तुम्हाला दाखवते शेवटचं लुक. आणि यामध्ये आपल्याला दोरी पण लटकवायची आहे, म्हणजे अटॅच करायची आहे. तर जिथे आपल्याला दोरी लावायची आहे, अंडरग्राऊंड दोरी होऊन जाते, मग आपल्याला आतमधून दिसायचं काम नाही. आता इथे व्यवस्थित दोरी अटॅच ठेवून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर केलं तर दिसायला फिनिशिंग व्यवस्थित येते ब्लाऊजचा. आणि आता इथे व्यवस्थित मी स्टिच करून घेते आणि कट करून घ्यायचा आहे जिथे गोलाकार आहे तिथे. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा आणि सपोर्टची गरज आहे तुमच्या. तुम्ही जर बघितले व्हिडिओ आवडले एक लाईक तरी करा, मला प्रोत्साहन मिळेल तुमच्या लाईकमुळे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण तुम्ही सांगा. आता इथे नेक मी तयार करून घेतलेला आहे बघा आणि व्यवस्थित उलटला जातो. गोलाकार जिथे असेल तिथे कट लावून घ्यायचा आपल्याला आणि प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे केले की ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर येते आणि याला आपण लेस पण लावणार आहोत. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर मी इथे प्रेस शिलाई मारून घेते पूर्ण ब्लाऊजला. इथे लेस पण लावून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. दिसायला पण खूप सुंदर दिसते, साधं सिंपल आहे. आणि नेक कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल.